मूल बाळ नाहीये.
बाळ नाही. हो, जर्मनी पुतळा.
माझ्यासोबत बोलण्यासाठी कुणी नाही ना, मग तो जर्मनी पुतळा दिला.
हा,
तो हसतो, बोलतो, खेळतो, नाचतो, सर्वच काय करतो.
असं का?
हा
ठिकठिकाणी बटणं बी आहे का त्याला?
हा सर्व वाटते त्याला.
हसतो, खेळतो, नाचतो, गातो.
हा एकदम छान आहे.
पुतळा चांगला आहे ना, पण करमणुकीसाठी आणलेला आहे.
उद्घाटन तुमच्या हाताने करायचं आहे त्याचं.
असं का?
मी आणते त्याला, उद्घाटन तुमच्या हाताने करा.
हा, घेऊन ये पुतळा, घेऊन ये. वा रे वा, बायकोले करमत नाही गरमा, एकटीच राहत, चित लागत नाही, आपले पोरे सोरे नाही, म्हणून करमणुकीसाठी पुतळा आणेल तिने. ते ना बायकोनी चांगला जीव लाया दिला. जर्मनी पुतळा, पुतळा देखो असं. लक्ष्मी, हा पुतळा आहे का?
हा पुतळा आहे तुम्ही हाताने ना, त्यांनी चादर बाजूला करा, उद्घाटन होईल जाईल.
म्हणा जरूर उद्घाटन करू का? बापरे, पुतळा चांगला बरं का. नाचतो, गातो, हसतो, खेळतो, चांगला. करमत नाही गरमा. तिला मायबापने चर्मवरती पुतळा मागायला दिले करमणुकीसाठी. ठिकठिकाणी बटणे बी शेत दिले. बायकोले माहित होती काल बटणं त्या खाडी तिथे आधी नाही. पुतळा बितळा चांगला आहे, हुशार पुतळा तिकच बरं का. बायको, याले बटणे आहेत ना, तुला माहिती आहेत ना बटणे पण?
बट नाही बटन थोडं थोडं ध्यान नाही, थोडं थोडं नाहीये.
हा, दाखवा बरं बटणे.
एक काम करा, मी तुम्ही ना बटन दाखवलाय, तो काहीतरी बोलस, त्यांना तोंडवर ध्यान ठेवा.
हा, बोलत बी का
नो बोलत त्यांना आवाज येत नाही, फक्त तोंड आलावस, पण त्यांना तोंडवर तुम्ही ध्यान द्या.
मग? फक्त तोंड नुसतं तोंड आला होस का?
हा तू तोंड आलावस, त्यांना तोंडवर तुम्ही ध्यान द्या, तो काय बोलत तुम्ही समजेल.
हा, पुतळा चांगला आहे म्हणा, तोंड आला होस. हो बायको, आता बंद कर. बापरे, तो शिव्या देऊ राहिला ना, बंद कर ना, तोंड बंद कर त्याचं. आयला मला वाटलं काही बोलत असेल तो, तो शिव्या देत होता मग.
शिवाय नाही तुला, तुम्हाला समजलं?
आणि मग मला समजलं नाही तर त्याच्या वर आला होता त्यांना बरोबर शिव्या देत होता ना तो.
मला नाही समजलं. असे आहे का? असे आहे का?
दुसरं बटन कोणतं आहे? का भागत टाकी राहणार, कोणतं बटन दाबी राहिले तू? वायरी कधी कधी काय? चांगला पुतळा आहे बरं का.
आता त्याला डान्स करा, डान्स नाही, आता डान्स करा.
असा बटन दाबूस का खापा खापा आला.
डान्स बटन म्हणजे ध्यानात येईल.
डान्स बी करस का?
हा
बंद कर ना तो, बंद कर बंद कर त्यांना बटन बंद बंद करा ना, बटन बी चांगलं आहे बरं का. वा रे वा, जन्मरी पुतळा तिना चांगला पुतळा आहे बरं का. ठीक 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 ठिकाणी गेले बटन नाचच बी बोलत बी. वा वा वा, पुतळा छान आहे. माले बट आधी बायकोने माले बटणे काढ दिले त्याने ते रेशन लेस नाही बायकोला सांगच काय बायको घर माझा मस्त चहा बनव, स्पेशल चहा बना.
हा हा हा
पुतळाने मी रेशन लेस आधी माले बटणे माहिती घेते ना आधी. हा मस्त चहा बनव बरं का स्पेशल.
हा.
बायकोने सांगा बटणे मला ध्यान माहित आधी मानावर तेच बटन दाबाय घ्यायचं आधी याला गुदगुदा करते का गुदगुद्या काय तरी तिला काहीच आहे. हा खरोखर पुतळा आहे का? याने खरी परीक्षा केली झाली पहिला ते याने चड्डीच सोडी टाकण्यासाठी. तुला सांगतो बुधवार पेठ जाऊ नको, तू मनाच कर का कारण मग कोण आहे तुम्ही बहीण आहे.
ती काय म्हणी फरकी आहे का मन बहिणी मग
अरे तू तर मना साला आहे. मग
बहीण तुला ना आता तरी समजस का मी चालायचो साडू
काय काय मग अरे असं का बरं नाटक काय भाऊ?
मन बहीण तुम्ही पाप लावतोस म्हणी सर.
हा बरोबर, मी म्हणे बायकोला मी पाप लावू म्हणून तुम्ही नाटक येतं का?
हा हो चालस का आकाडे तमाशा चालू आहे ना तडे चांगला आहे तमाशा.
कुठे तमाशा चालू आहे? हा लोकेश बी गावी जायचे गाणं.
मी काय मी काय म्हणत रवी भाऊ निकम धुळेकर लोकनाट्य तमाशा मंडळ चालस का?
हा हा तटी गेले का? हो मित्रांनो, हा आता रंगबाजीला सुरुवात.
चाल मग गाणे ऐकू.
रंगबाजीमध्ये तुमच्या आवडीनिवडीचे सर्व गाणे होतील, फक्त शांतता. हा रंगबाजी.